नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. mahatransco मार्फत ही भरती आलेली आहे, त्याच्यामध्ये लिपिक हे पद आहे. तर या लिपिक पदासाठी ऑनलाईन अर्ज आपण कशा पद्धतीने करावा, अर्ज करताना कोणते कोणते कागदपत्र लागतील, त्या कागदपत्रांचा फॉर्मॅट काय असावा, अर्ज करताना कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, mahatransco मार्फत आलेली जाहिरात, त्याच्यामध्ये म्हटले ऑनलाईन ऍप्लिकेशन्स. चला तर आपण एक एक करून बघूया. बघा, एवढ्या सगळ्या पदांसाठी जे आहे तर ते ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि मेन तुम्हाला हा ऍडव्हर्टाइजमेंट नंबर लक्षात ठेवायचा आहे, कारण की तो फॉर्म भरताना पुढे लागणार आहे. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही लोअर डिव्हिजनल क्लर्कसाठी फॉर्म भरत असाल तर तुमचा ऍडव्हर्टाइजमेंट नंबर आहे चोवीस स्लॅश दोन हजार चोवीस. ओके, तर तो नंबर आहे, ते डायरेक्ट रिक्रुटमेंट आहे, ती सगळ्यांना भरता येते. पुढे अप्पर डिव्हिजनल क्लर्क ही जी आहे ना, तर ती फक्त त्या डिपार्टमेंटमधल्या लोकांना जे आहे तर ते फॉर्म भरता येते. फॉर्म हे सुरू झालेले आहेत बारा एप्रिल पासून आणि हे फॉर्म चालणार आहे दोन मे पर्यंत, म्हणजे थोडीशी चांगली तारीख दिलेली आहे. व्यवस्थित पद्धतीने तुमचं एनसीएल जे आहे तर ते पहिले काढून घ्या एप्रिल महिन्यात आणि मे महिन्याच्या पर्यंत फॉर्म जे आहे तर ते भरून टाकायचे. पुढे पुढे जाण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की सर्व सरळ सेवा आणि महानगरपालिका भरतींसाठी आपण एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच लॉन्च केलेली आहे, ज्याची व्हॅलिडिटी एक वर्ष असणार आहे. सध्या आपण त्याची प्राइसही कमी ठेवलेली, फक्त नऊशे नव्याण्णव रुपये. तसेच जर तुम्ही या टेस्ट सिरीजची तयारी करत असाल तर आपण एकशे नव्याण्णव रुपीजमध्ये या शंभर प्लस टेस्ट जे आहेत तर ते दिलेले आहेत. म्हणजे एक टेस्ट फक्त तुम्हाला दोन रुपये वगैरे मध्ये जे आहे तर ते बघायला मिळेल. अत्यंत कमी अशा किमतीमध्ये या टेस्ट दिलेल्या आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला कॉल करा की आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे ॲप डाउनलोड करू शकता. बघा, ही जाहिरात आलेली होती. बघा, हे निम्नस्तर लिपिक, निम्नस्तरच्या किती जागा आहेत, जवळपास दोनशे साठ जागा आहेत, म्हणजे चांगल्या जागा आहेत. आणि डिपार्टमेंटच्या उच्चस्तर लिपिकच्या सदोतीस जागा आहेत, परंतु या संपूर्ण डिपार्टमेंटचे लोक भरू शकतात, पण ही चांगली जागा आहे. दोनशे साठ ज्या आहेत तर त्या जागा आपल्याला पाहायला मिळतात. या दोनशे साठ जागांसाठी त्यांनी काय अर्हता टाकलेली ती म्हणजे काय, वाणिज्य शाखेची पदवी, ते बीकॉम वालेच तिथं अप्लाय करू शकतात आणि M S C I T असणं हे गरजेचंच त्यांनी तिथं मॅन्डेटरी केलेलं आहे. आता याचा अभ्यासक्रम काय असतो तेही पाहून घ्या. फॉर्म भरण्याआधी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल त्याच्या आधी अभ्यासक्रम पाहून घ्या. बघा, प्रोफेशनल नॉलेज याच्यावर तुमचे पन्नास प्रश्न येतील एकशे दहा गुणांसाठी. आणि बाकी बघा, general aptitude, reasoning, general quantitative, Marathi language, म्हणजे हे नॉर्मल सरळ सेवेचा सिलेबस जो आहे तर तो येणार आहे एकशे तीस प्रश्न आणि दीडशे गुणांसाठी जे आहे तर ते असणार आहे. चला तर आता आपण फॉर्म भरायला कशा पद्धतीने सुरुवात करायची, याची जी लिंक आहे मित्रांनो ती आप-, ती तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच आपल्या ज्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील ही लिंक बघायला मिळून जाईल. तसेच आपण टेलिग्राम चॅनलवर पण ही लिंक जी आहे तर ते उपलब्ध करून देऊ. लिंकवर गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा युजर इंटरफेस ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला जायचं click here for new registration, हे प्रत्येकाला करायचंच आहे. याआधी पण तुम्ही I B P एसचा फॉर्म भरला असेल, सेम त्याच पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. क्लिक here for new रजिस्ट्रेशनवर click केलं, त्याच्यानंतर तुमचं पहिलं नाव, पहिलं नाव परत टाकायचं, मधलं नाव आणि लास्ट नेम, आणि इथं ऑटोमॅटिकली तुमचं पूर्ण नाव येऊन लागतं. आणि लक्षात घ्या, तुमचं जे नाव असेल ना महिला वगैरेंनी तुमच्या दहावीच्या याच्यावर जे नाव असेल तेच टाकायचंय. म्हणजे दहावीच्या याच्यावर तुमचं लग्न आधीचं नाव असेल, काही मुलांची स्पेलिंग मिस्टेक असेल, काही असेल तर तुमचं दहावीच्या प्रमाणपत्रावर जे नाव आहे तेच नाव इथं आलं पाहिजे. पुढे मोबाईल नंबर टाकायचा, हा मोबाईल नंबर फार महत्वाचा आहे तुम्हाला. पुढे ईमेल I D टाकायचा. ईमेल I D कशा पद्धतीने टाकायचा ते थोडंसं शिकून घ्यावं लागेल. फॉर एक्झाम्पल तुमचा ईमेल I D असेल एक्स वाय झेड एकोणीसशे नव्वद at the rate Gmail dot com. याच्यापैकी फक्त एवढाच पार्ट पहिल्या याच्यात टाकायचा, काय एक्स वाय झेड एकोणीसशे नव्वद, परत ॲट the rate इथं ऑलरेडी आहे आणि डोमेन नेम सिलेक्ट करायचं. म्हणजे तुमचं डोमेन नेम सहजा करून जीमेलच असतं, तर जीमेल इथं सिलेक्ट करायचं. ज्यांचं याहू वगैरे असेल ते करू शकतात. बघा मी इथं जीमेल सिलेक्ट केलं, पण खाली परत कन्फर्म I D टाकताना तो कसा टाकायचा बघा, एक्स वाय झेड एकोणावीसशे नव्वद at the rate Gmail dot C M हा टाईप करायचा, वरती तो टाईप करायचा नाही, हे प्रामुख्याने तुम्ही लक्षात ठेवा. आलं लक्षात? बघा रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड आपल्याला इथं जे आहे तर तो बघायला मिळतो फोटो आणि साईन मध्ये. आता फोटो आणि साईन बाबत काय काय गोष्टी असल्या पाहिजे या गोष्टींची तुम्ही आत्ताच पूर्तता करून ठेवा. काय होतं, फॉर्म भरायला जातात ना तर त्यावेळी वेळ लागतो. याच्यासाठी काय करा की तुमचा जो फोटोग्राफ आहे तर तो वीस केबी ते पन्नास केबीच्या मध्ये लागणार आहे. तर या साईज मध्ये तुम्ही तुमचे फोटोज आहेत तर तो करून ठेवायचा. पुढे सिग्नेचर ही दहा ते वीस केबीच्या आतच लागणार आहे. लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन, डाव्या हाताचा अंगठ्याचा तुम्हाला ठसा लागणार आहे, तो किती लागणार आहे वीस ते पन्नास केबी. त्याच्यानंतर हँड रिटर्न डिक्लेरेशन लागणार आहे पन्नास ते शंभर केबी या साईज मध्ये असलं पाहिजे. हँड रिटर्न डिक्लेरेशन हे असलं पाहिजे मित्रांनो. तुम्ही मी थोडं बाजूला राहून जातो, तुम्ही एकदा स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि एका कोऱ्या कागदावर ब्लॅक पेनने तुम्हाला या गोष्टी लिहायच्या आहेत. बघा आय, इथं तुमचं नाव लिहायचं, name of the candidate X Y Z पूर्ण नाव लिहायचं. Hereby declare that all the information submitted by me in the application form is correct, true and valid. I will present the supporting document as and when required. आणि हे इटॅलिक मध्ये नाही लिहायचं, हे आता इटॅलिक मध्ये दिले इटॅलिक मध्ये नाही लिहायचं, हे नॉर्मली लिहायचं, जसं दिसतंय तसं लिहायचं. कोणीही कॅपिटल लेटर वापरण्याचा प्रयत्न करायचा नाही सगळं, नाही तर असं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे बघा यांनी हेअर बाय असा लिहिण्याचा प्रयत्न केला, तसं नाही लिहायचं. इथं जसं दिलंय ना ॲज it is त्याच पद्धतीने लिहायचं तुम्हाला. पुढे फोटो आपल्याला करायचे, आपल्याला दोन फोटो लागतील मित्रांनो, एक अपलोडेड फोटोग्राफ, एक कॅप्चर फोटोग्राफ. मग मी I B P एसचं थोडी तारीफ करेल की त्यांनी खूप चांगली गोष्ट केली. आपण जेव्हा कम्प्युटरवर फॉर्म भरतो ना, कम्प्युटरला वेब कॅमेरा नसतो किंवा तो चालत नाही कॅमेरा, तर त्यांनी खूप चांगली सिस्टीम केली. मी देखील वापरून पाहिलेले, अत्यंत छान पद्धतीने ही काम होते. बघा हा फोटो तुम्हाला अपलोड करायचा इथं. ओके, फोटो अपलोड केल्यानंतर तुम्हाला एक लाईव्ह फोटोग्राफ अपलोड करायला लागेल. जर तुमच्याकडे वेबकॅम असेल तर वेबकॅम करा किंवा मोबाईलने करायचा. काय करायचं, इथं click here to Q R code scan करायचा. तो स्कॅन केल्यानंतर एक वेबसाईटची लिंक ओपन होईल, त्या लिंकवर जायचं. त्याच्यानंतर ते परमिशन मागेल, अलो कॅमेऱ्याची परमिशन द्यायची. त्याच्यानंतर डायरेक्टली तुमचा कॅमेरा सुरू होईल. मग तो पुढचा कॅमेरा तुम्ही ऑन करायचा, फोटो काढायचा, तो फोटो ऑटोमॅटिक विदिन सेकंद इथं अपलोड होऊन जाईल मित्रांनो. म्हणजे खूप चांगली अशी सिस्टीम यांनी जी आहे तर ती बनवलेली आहे.
पुढे सिग्नेचर तुम्हाला अपलोड करायचं, इथं ब्ल्यू टिकवर पण क्लिक करायचं. तर अशा पद्धतीने तुमचं फोटो आणि सिग्नेचर हे अपलोड होऊन जातील. आता तुम्हाला भरायचंय डिटेल्स, बेसिक डिटेल्स आणि क्वालिफिकेशन डिटेल्स, दोन पद्धतीच्या डिटेल्स असतील. मग तुम्ही अप्लाइड पोस्ट फॉर, मग इथे ना नंबर्स येतात, जसं की मी सांगितलं बघा तेवीस दोन हजार चोवीस, चोवीस दोन हजार चोवीस या पदासाठी फॉर्म भरताय त्याचा नंबर माहिती पाहिजे. फॉर एक्झाम्पल मी लोअर डिव्हिजनल क्लर्कसाठी भरतोय तर माझा नंबर असेल चोवीस दोन हजार चोवीस, तो येईल बघा पुढं, बघा इथं चोवीस दोन हजार चोवीस नंबर आहे. मग हा केल्यावर इथं लगेच लोअर डिव्हिजनल क्लर्क पदाचं नाव येतं. Option of zone for posting if selected, त्यांचं काय म्हणणं आहे तुम्ही झोनसाठी प्रिफरन्स द्या, खूप चांगली गोष्ट त्यांनी दिलेली आहे. मग इथं वेगवेगळे आपले झोन येतात, जसं की बघा अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, नाशिक, पुणे, वाशी, कराड, कॉर्पोरेट ऑफिस मुंबई आणि कळवा. तर अशा पद्धतीने एवढे सगळे ऑप्शन येतात, तुम्ही यांच्यापैकी कोणताही झोन जो आहे तर तो सिलेक्ट करू शकतात. पुढे category of the candidate, S C, S T, O B C, N T, V J N T जे काय असेल कॅटेगरी सिलेक्ट करायची. त्याच्यानंतर applied post under which category ती सिलेक्ट करायची. पुढे डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र आहे का तर येसच करायचं तरच फॉर्म भरता येईल. दिव्यांग आहेत का येस नो करायचं, आणि दिव्यांग असेल तर दिव्यांगाची माहिती तुम्हाला भरावी लागणार आहे. तसेच तुम्हाला लेखनिक जर लागणार असेल परीक्षेत तर त्याची पण माहिती तुम्हाला इथं जे आहे तर ती भरायची आहे. ओके, तर ते येस नो वगैरे सगळ्या इथं गोष्टी, सर्टिफिकेट नंबर टाकायचे. पुढे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का, मग कास्ट सर्टिफिकेटचा number, date of caste certificate, caste validity असेल तर, नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही, असेल तर नंबर, सर्टिफिकेट. ईडब्ल्यू एस ज्यांचं असेल तर ते ईडब्ल्यू एस तुम्हाला पुढचं लागेल मित्रांनो, पंचवीस सव्वीसचं जे आहे तर ते लागू शकतं. E W S certificate, date of E W S certificate. Woman reservation, woman वाल्यांनी येसच करायचं, त्यांना काही बाकीचं विचारलं जात नाही. स्पोर्ट पर्सन असेल येस नो केलं तर तुम्हाला बाकी विभागीय आयुक्तांकडून सर्टिफिकेट असलेलं म्हणजे सर्टिफाईड असलेलं सर्टिफिकेट लागणार आहे, ते नंतर, आत्ता नाही. नॉन क्रिमिलियर टाकायचं, certificate number, certificate date. Orphan असेल, अनाथ असेल तर ते टाकायचं. पुढे कॅटेगरी ऑफ म्हणजे इन्स्टिट्यूशनल आहे, नॉन इन्स्टिट्यूशनल आहे ते सिलेक्ट करायचं. ओके, पुढे नॅशनॅलिटी आणि एक्झाम सेंटर, तीन एक्झाम सेंटर तुम्ही सिलेक्ट करू शकतात. पुढे आता ही काही पर्सनल डिटेल आहे, जसं की तुमचं दहावीच्या याच्यावर जे काही तुमचं बर्थ इयर असेल ते टाकायचं, म्हणजे जे काही जन्मतारीख असेल ती टाकायची आहे. जेंडर सिलेक्ट करायचं, जुळे भाऊ बहिणी आहेत का ते सिलेक्ट करायचं. पुढे मॅरिड अनमॅरिड विडो काय आहेत ते, फादर्स नेम, मदर्स नेम, पती पतीचं नाव ते टाकायचंय. पुन्हा ओल्ड नाव आणि न्यू नाव टाकायचं. ज्यांचं नावामध्ये काही बदल झालेला असेल त्यांनी इथं विशेष अशी काळजी घ्या की तुमचं ओल्ड नाव आणि नवीन नाव, महिलांनी विशेष पद्धतीची ही काळजी जी आहे तर ते घ्यायची. पुढं तुम्हाला इथं काय टाकायचं, तुमचा पत्ता लिहायचा आहे, इथं सेम ॲज करून टाका. ऍप्लिकेशन फी जी आहे तर ती सहाशे रुपये वगैरे जे आहे तर ती येईल, बाकीच्यांसाठी कमी आहे. इथं व्हॅलिडेट your detail म्हणायचं, जर इथं एखादा एरर असेल तर ते लगेच सांगतं की एरर आहे, नसेल तर सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं.
आता मेन तुम्हाला क्वालिफिकेशन, या क्वालिफिकेशन मध्ये काय करावं लागणार आहे तुम्हाला, दहावी, बारावी, पदवी या तिघांची माहिती जी आहे तर ते टाकावी लागणार आहे. तिघांची काय काय माहिती लागणार आहे बघा, सगळ्यात आधी बोर्डची माहिती लागणार आहे, म्हणजे दहावीचा बोर्ड, बारावीचा बोर्ड, पदवीचा बोर्ड. पुढे subject and stream, date of passing, duration of year, mode of education, percentage of mark आणि क्लास. तिघांसाठी अशा पद्धतीने जे आहे तर ते तुम्हाला भरायचं आहे. ओके, पुढे M S C I T आहे का, येस करायचं. तर इथं नो असेल तर M S C I T सारखं तुमच्याकडे हायर कम्प्युटरचं क्वालिफिकेशन आहे का ते विचारलं जाईल, तर ते तुम्हाला येस नो म्हणायचं आहे. लँग्वेज एक टाकायची, ती व्हॅलिडेट करायची. आता त्याच्यानंतर काय होईल की तुमचा इथं फॉर्म जो आहे तर तो येऊन लागेल. बघा इथं सगळ्या तुमच्या ज्या गोष्टी आहेत तर ते इथं दिसायला सुरुवात होईल, तो एकदा चेक करून घ्यायचा. तर टिक करायची, डेट येते इथं आणि इथं कम्प्लीट रजिस्ट्रेशन जे आहे तर ते म्हणायचं. अशा पद्धतीने तुम्ही चार स्टेप गेले. आता अपलोड करायचे काय, डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा आणि हँड रिटन डिक्लेरेशन, इथून हे दोन्ही गोष्टी सिलेक्ट करायच्या. बघायचा फॉर्मॅट पण दिलेला आहे. लेफ्ट हँड थंबप्रेशन वीस ते पन्नास केबी मध्ये पाहिजे आणि हँड रिटन डिक्लेरेशन हे पन्नास ते शंभर केबी मध्ये पाहिजे. अपलोड करायचं, पेमेंटवर जायचं, सहाशे रुपये पेमेंट, कॅप्चा कोड टाकायचा, सबमिट म्हणायचं आणि इथं लगेच तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन दिसतील. मग इथं क्रेडिट कार्डचं ऑप्शन आहे, डेबिट कार्डचं ऑप्शन आहे, इंटरनेट बँकिंग, शक्यतो क्यू आरचं करा, छान आहे, क्यू आरने पण लगेच पेमेंट जे आहे तर ते होऊन जातं. आता त्यांनी इथं लिस्ट ऑफ डॉक्युमेंट दिलेली आहे, ही अपलोड करण्यासाठी नाही. त्यांचं काय म्हणणं आहे, हे डॉक्युमेंट आम्ही जेव्हा तुमचं सिलेक्शन होईल त्यावेळी मागणार आहोत, म्हणून सर्व उमेदवारांनी ही डॉक्युमेंट व्यवस्थित पद्धतीने तयार ठेवायची. त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटले बघा, दहावीचं मार्कशीट म्हटले, सर्टिफिकेट, नेम चेंजचं सर्टिफिकेट, क्वालिफिकेशन डिग्री पदवीचं certificate, experience certificate, E W S, N C L, medical, sport, caste certificate, caste validity, domicile, Marathi language certificate आणि ऑर्फन. याची काही गरज नाही, ज्यांच्या दहावीमध्ये विषय असतो ना मराठी त्यांना गरज पडत नाही. तरी अशा पद्धतीने हा फॉर्म भरण्याचं आपण संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला आणखी काही डाऊट असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अधिक माहितीसाठी तुम्ही जे आहेत तर त्या आपल्या नंबर्सला कॉलही करू शकतात. आणि ज्यांना बॅच जॉईन करायची आहे, ज्यांना बॅच विषयी माहिती करायची आहे त्यांनी या नंबरला कॉल करावा किंवा आपलं Infinity Spardha Pariksha Academy हे ॲप डाउनलोड करावं. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.